नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आसू तालुका फलटण येथील काळेश्वर काळेश्वर दूध व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित आसू यांनी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा गुंठ जागा विकलेली आहे आणि ही जागा अतिशय कवडीमोल किमतीने विकली असल्याचा आरोप या ठिकाणी या सर्वपक्षीय नेत्यांनी केलेले आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी आसू तालुका फलटण येथील हे सर्वपक्षीय नेते मंडळी या ठिकाणी आहे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत नेमकी ही जागा कुणी विकली, कशा प्रकारे विकली. अ, भाजपचे अ, युवा नेते विशाल माने पाटील आहेत. तर काय सांगाल, पंधरा गुंठ जागा या ठिकाणी विकण्यात आलेली आहे?
आत्ताच या ठिकाणी या संस्थेचे पहिले चेअरमन राजनबाबू फराटे, या संस्थेचे पहिले संचालक हरचंद बापू पवार यांनी ह्या संस्थेविषयी सविस्तर माहिती दिली. ही माहिती आपल्यापर्यंत पोचली, सभासदांपर्यंत पोचली, पण खरा गौड बंगाल त्याच्यानंतर चालू झाला. जोपर्यंत अशी चांगली लोक या संस्थेवरती होती त्यावेळेस ती संस्था चांगली चालली. त्याच्यानंतर आम्हाला आत्ताच मागच्या एक आठ दहा दिवसामध्ये समजलं की ही जागा विकली गेली आहे. ह्या जागेला हिची किंमत अतिशय अल्प दरामध्ये ही जागा विकली. त्यानंतर आम्ही ह्या कागदपत्राची शोधाशोध चालू केली. त्यानंतर आम्हाला दस्त मिळाला आणि दस्तामध्ये ती जागा कुणाला विकली हे आम्हाला या ठिकाणी समजलंय. मला एक अतिशय दुःख या ठिकाणी सांगताना होतंय की एकतीस तीन दोन हजार तेवीस त्यामध्ये एक आम्हाला संचालक मंडळाचा कागद सापडला की ज्यामध्ये मान्य श्री श्रीमंत शिवरूपराजे यशवंतराव निंबाळकर खर्डेकर हे संस्थापक म्हणून त्या ठिकाणी दिसून आले. इतर गावातली काय त्यामध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकाची नाव होती, पण अतिशय चुकीची आणि घाणेरडी बाब या ठिकाणी या ठिकाणी दिसून आली की ज्यामध्ये सेवक वर्ग म्हणून श्रीमंत धीरेंद्र राजे शिवरूपराजे निंबाळकर यांचं या ठिकाणी नाव दिसलं, ही सचिव म्हणून यांचं नाव दिसलं. मला सांगा, या संस्थेत गोरगरीब जनतेने ह्या संस्थ या संस्थेसाठी जागा दिल्या, स्वतःचाच मुलगा या ठिकाणी सचिव म्हणून कामाला लागला, त्याला एक सत्तेचाळीस हजार रुपयाचं पेमेंट त्याच्या नावावर निघालं, पगार घेतला, अकाउंट म्हणून काय काम केलं माहिती नाही. मग त्याच वेळेस जर गोरगरीब जनतेचा एखादा जर माणूस या ठिकाणी ह्यांनी दिला असता तर ज्यांनी जागा दिली काडीमोल किमतीमध्ये श्री बबन कैलासवासी बबनराव बोडरे यांना त्या ठिकाणी त्यांचा एखादा चिरंजीव घेतला असता तर गावाला काय वाटलं नसतं. पण अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं काम करायचं, स्वतःच्याच घशात घालायचं, ही परिस्थिती या गावच्या जो मेन ह्या ठिकाणी संस्थापक म्हणून ज्याला केलंय. मला सांगा, एकोणीसशे एकोणऐंशी ला ही संस्था स्थापन झाली. यावेळेस या ठिकाणी जे संस्थापक म्हणून नाव टाकलंय शिवरूपराजे, ह्यांचं वय किती होतं? पंधरा सोळा वय. मग पंधरा सोळा वर्षा वर्षाच्या वयात कोण संस्थापक होऊ शकतं का? म्हणजे ही चुकीची माहिती यांनी या ठिकाणी देऊन गावाची फसवणूक केली. दुसरी गोष्ट मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की ही जी जागा विकली, आज जर आमची ही बस स्टँड बाजूला हा जो परिसर आहे आणि हा हा परिसर हा अतिशय एक नंबरची जागा, ही जागेची किंमत एवढी मोठी मागणी आहे ह्या जागेला, ही जागा अंधारात विकली गेली, सभासदांना सांगितलं नाही. फक्त पंधरा गुंठ जागा सोळा लाख रुपयाला ह्यांनी विकली, सोळा लाख रुपयाला विकली. आज जर ही जागा अशी ओपन मध्ये गावाला सांगून काढली असती तर पंच्याहत्तर लाख रुपये या जागेची किंमत झाली असती. मग मला सांगा, ही सोळा लाख आणि ही जवळजवळ पंचावन्न साठ लाख रुपये कुणाच्या घशात घालायचे होते? मग ही घशात घालणारी मंडळी कोण आहे या ठिकाणी आता गावाला कळलंय. या ठिकाणी एकच सांगतो, जे ह्या संस्थेचे संस्थापक म्हणून नाव घेतात शिवरूपराजे खर्डेकर, शिवरूपराजे उर्फ आका, शिवरूपराजे उर्फ आका आणि आकानी या जमिनी गिळंकृत करण्याचं काम या ठिकाणी केलंय.
आता पुढील भूमिका काय असणार आहे याबाबत?
सहकारी संस्थाच्या जागा विकणे हा एक कलमी कार्यक्रम आकानी पार पाडलेला आहे. आका आणि ह्या सगळ्या संस्थांच्या सहकारी संस्थांच्या जमीन विकून गावात झालाय मोठा रानबोका, अशी परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण झाली आणि या रानबोक्याचा बंदोबस्त करण्यासाठीच सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आमची पुढील दिशा ही राहील, जो काही चुकीचा व्यवहार झालाय तो परत करून तो व्यवहार त्यांनीच, जे स्वतःला संस्थापक म्हणतात त्यांनीच ती जागा
काळेश्वर डेअरीच्या नाव
नावने परत करावी या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
चेअरमन, या संस्थेचे चेअरमन राजनभाऊ फराटे या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमका हा मॅटर काय आहे. काय सांगाल, पंधरा गुंठ जागा विकलेली आहे.
पंधरा गुंठे हे जागा आमच्या गावातील मान्य बबन बोडरे यांच्याकडून घेतली आहे. ह्यांना जीप घेण्यासाठी साठ हजार रुपये मान्य दादाराजांनी दिले होते. त्याच्यानंतर कालांतराने मला विचारलं त्यांनी, तुला डेअरीचं चेअरमन केले आहे तर ते साठ हजार रुपये मी बबन बोडरेंना जागा घ्यायसाठी दिलेली आहे, ती जागा आता आपण डेअरीच्या नावावर करू, ते साठ हजार रुपये मला द्या. म्हणलं मी का आता आणले नाहीत, पण उद्या सकाळी तुम्हाला आणून देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांना साठ हजार रुपये नेऊन दिले. कालांतराने वर्ष दीड वर्षांनी मला पुन्हा विचारलं, अरे ते तुझे साठ हजार रुपये घेतले का? अहो मी म्हणलं मागच्याच महिन्यात मी ते साठ हजार रुपये घेतले. मग आता किती शिल्लक आहे? म्हणलं आता मी मुलांना बोलवतो, डेअरीत संस्थेत जे कामाला आहेत ते तीन चार मुले, आता अनिल जगताप होता, एक भाईसाहेब होता, अजून एक भाईसाहेब होता आणि एक भुई होता आणि एक पिसा होता, अशी एवढी मुलं कामाला होती. त्यांना सगळ्यांना बोलवलं आणि म्हणलं विचारा यांच्या समोर, आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं की दप्तर आणि रेकॉर्ड सगळं घेऊन या.
मग त्यानंतर ते सगळे दप्तर रेकॉर्ड घेऊन आले. मग त्यानंतर सांगितलं की हे साठ हजार रुपये घेतल्यानंतर हे साठ हजार रुपये राजन फराटे यांनी त्यांना त्या जागेचे आम्ही दोन वर्षांनी पूर्ण रक्कम परत दिलेली आहे आणि त्याच्याशिवाय माझा एक नया पैशाचा त्याच्यात संबंध नाही. मग आता किती शिल्लक आहेत तर म्हणलं विचारा त्यांनाच.
आता जी मार्च मध्ये दो जी जागा विकली आहे पंधरा गुंठ जागा, ही जागा नेमकी किती रुपयाला विकली आहे आणि कुणी विकलेली आहे?
हा, ही जागा कोणी विकले ही गावातल्या लोकांना सगळ्यांना माहिती, पण केवढ्याला विकली हा आम्हाला कल्पना असायची कारण नाही, आम्हाला कुठलीच गोष्ट माहित नाही. पण त्यावेळेची जागा म्हणजे ज्या वेळेस घेतली त्यावेळेस साठ हजार रुपयाला घेतली हे मला मात्र निश्चित माहिती आहे.
काळेश्वर दूध व्यावसायिक सहकारी संस्थेचे संचालक हरिचंद पवार आहेत. काय सांगाल, ज्यावेळेस संस्था बंद झाली त्यावेळेस काय परिस्थिती होती?
संस्था बंद झाली का नाही त्यावेळेला संस्था ही स्वभांडवली होती की त्यांना कुणाचंही कर्ज नव्हतं आणि दोन गाड्यांचं शिल्लक असायची. ज्यांना उदार पेंट दिली का नाही त्यांचे पैसे त्यांच्या सभासदांच्याकडे असायचे, ते ते वसूल केले का नाही ते काय कळलं नाही, पण संस्था ही नफ्यावर होती.
आणि पंधरा गुंठ जागा जी विकली त्याबाबत काय सांगाल?
काहीच माहित नाही त्याचं, म्हणजे काहीच कळलंच नाही की कधी विकली काय झालं असं. ज्या वेळेला ही सगळी मंडळी जमली का नाही त्याच वेळेला कळलं की बाबा जागा विकली आपल्या संस्थेची.
श्रीराम कारखान्याचे संचालक स्वामी साबळे आहेत. काय सांगाल, पंधरा गुंठ जागेचा या ठिकाणी विक्री झालेली आहे?
मला एकच आवर्जून ह्या गोष्टी या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही जर अशा गोष्टी जर अंधारात करत असला आणि गावाचे तुम्ही अर्ध्या गावाचे नेते म्हणून तालुक्यात सांगताय, तुम्ही अर्ध्या गावाचे नेते, तुम्ही आपल्या अख्ख्या गावाचे नेते नाही, आणि मग तुम्हाला तालुक्या ठिकाणी कुठल्या दृष्टीने बघितलं जाते? आज जर मला एका गोष्टीचा खंत वाटतोय की तुमचा चिरंजीव त्या संस्थेचा श्रीमंत सचिव म्हणून तिथं काम करतो. या ज्यावेळेस म्हणजे पाठीमागं विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अजितदादा पवारांनी रामराजेविषयी श्रीमंत श्रीमंत म्हटले, त्यावेळेस तुम्ही स्टेजवर हसत होता, तुम्ही दात हिचकत होता. मग आता श्रीमंत तुमच्या चिरंजीवचं नाव पुढे कशाला लावलंय? तो सचिव आहे आणि श्रीमंत कशासाठी? मग आता अशा जी गोष्टी आहेत त्या की तुम्ही स्वतःच बघा आणि जनतेपुढं आणा. ही गोष्टी जनतेपुढे आल्यानंतर तुम्ही बघा अगदी ग्रुपमधनं लिफ्ट व्हायला सांगताय. मग ते आम्ही चौकशी केली ग्रुपमधून पोरं का लिफ्ट झाले, त्या पोरांवर दबाव आणला की तुम्ही काय तर प्रतिक्रिया द्या. ते पोरांनी परत सांगितलं की आम्ही ग्रुपमध्ये लिफ्ट होतो पण आम्ही काय प्रतिक्रिया देणार नाही, जे चाललंय खरं चाललंय, पण त्याला आम्हाला तुम्ही मध्ये घेऊ नका. इतक्या खालच्या लेवलचं राजकारण तुम्ही करताय, ह्याचं गावाच्या दृष्टीने ही धोक्याची घंटा आहे. तरी ग्रामस्थांनी गावांनी ह्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा ही माझी प्राथमिक भूमिका आहे.
त्या ठिकाणी शिवसेनेचे सुभा सुभाष येतकळ आहेत. काय सांगाल, ज्या काळेश्वरी सहकारी संस्थेची पंधरा गुंठ जागेचा विक्री झालेली आहे.
ही जी जागा आहे ना ती आज आहे ना गावाला माहिती आहे, इथं दहा लाखाचा रेट आहे, दहा बारा लाखांना पण जागा मिळत नाही. मग ही लाख रुपयानं कोणाच्या घशात घातली आणि भविष्यात जाऊन परत कोण ह्याची विक्री करेल हे सगळ्या गावाला माहित आहे. आणि ज्याच्या नावावर जागा केली त्यांनी पैसे कुठनं आणले ह्याचा पण तपास लागलेला आहे. ह्याच्या पण गोष्टीचा सावध राहावं त्यांनी. पैसे कुठनं आले, कोणाच्या अकाउंटवरनं आले ना, ह्याची पण सगळी तयारी झालेली. काय माहिती आहे का, कोण अंधारात काय करतंय ना. आता काय होतं माहिती आहे का, पहिला काळ होता जे सभासद यादी वाचली ना त्याच्यामध्ये काही लोक होते ना, ही लोक गरीब होती, शांत होती, ही काय माहिती आहे का भीतीपोटी काही बोलत नव्हती. पण आता जो वर्ग तयार झालाय, सोशल मीडिया असेल किंवा तुमचा मीडिया असेल, ह्याच्यामुळे लोकांना सगळ्या गोष्टी एका मिनिटात कळतायत. आणि मी तुमच्या चॅनलचं पण आभार मानतो की तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवताय. ही जागा जी आहे तुम्ही आज इथं चौकशी करा किंवा इथं लोकांना विचारा की इथं जागेचा रेट काय आहे. इथं जर लाख रुपयांची जागा मिळत असेल ना तर ह्या जागेला आता इथं पाच लाख रुपये घेऊन तयार असणारे लोक आहेत, पाच पाच दहा दहा लाख रुपये द्यायला तयार आहेत, तरी पण जागा मिळत नाही. माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही लोकांना सांगता मी तालुक्याचा नेता आहे, तालुक्याचा अध्यक्ष आहे, आणि लोकांना जे बोलता ना ह्याची लायकी काय त्याची लायकी काय, तर आपली लायकी तपासा, आपण कुणाचं काय खातोय ना हे तपासा. काय ह्या गावचे आम्ही पण वतनदार आहे, ठीक आहे, आम्ही शिल्लक न कमी असू, हे कमी असू, पण आहे ना एक लक्षात ठेवा, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची ताकद आम्हाला काळेश्वराने दिली. आणि काळेश्वर एकदा कोपला ना तर त्याचा काय परिणाम होतो या काळात तुम्हाला दिसेल.
कोण हा वैभव. सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी चेअरमन प्रमोद झांबरे आहेत. काय सांगाल, काळेश्वरी सहकारी संस्थेच्या पंधरा गुंठ जागा विक्री केलेली आहे?
अ, आमच्या या संस्थेचे अ, या संस्थेचे व्हाईस चेअरमन आमचे वडील होते सदाशिव झांबरे दादा. तर आम्हाला याविषयी जागा विक्री झालेली आहे, आम्हाला याविषयी काही माहीत नाही.
या ठिकाणी युवा नेते श्रीकांत शेडगे आहेत. काय सांगाल, काळेश्वरी सहकारी संस्थेची तेरा पंधरा गुंठे जागा विक्री झालेली आहे?
ही संस्था साधारणतः एकोणीसशे एकोणऐंशी साली स्थापन झाली. त्याचे पहिले चेअरमन आपले आदरणीय राजनभाऊ फराटे असतील, व्हाईस चेअरमन झांबरेदादा असतील, डायरेक्टर बॉडीमध्ये आपले हरिचंद बापू असतील. ह्या सगळ्यांना ज्येष्ठ मंडळींना माहीत नसताना हा काळा बाजार करून ही रात्रीची जमीन विकलेली आहे. ही सगळं मॅनेज आहे, म्हणजे गपचूप पेपरला जाहिरात देणे, सगळं मॅनेज करणे, कुठल्याही डायरेक्टरला सांगणे किंवा सॉरी कुठल्याही सभासदांना सांगणे. ह्या संस्थेचे एकूण एकूण एकशे एकोणसत्तर सभासद आहेत. साधारणतः बऱ्यापैकी ह्यामध्ये सभासद माहीत आहेत, पण यांनी फक्त आदरणीय दादाराजांचं नाव खोडलंय, बाकीचे माहीत हाय असे आहेत. तर मला त्याला एकच विचारायचं आहे, आमचे वडील बिडील मिटिंगला येतात का? वारलेत माझे वडील दोन हजार वीसला, त्यांनी तर दाखवले त्यांनी की सगळे सभासद मिटिंगला येत आहेत. वडील बिडील आले तर त्यांना बी सांगा, घरी पोरं बाळ बायका वाट बघते त्यांच्या.
मग एवढा लबाडपणा लावलाय, ह्याला काय अर्थच नाही ह्या गोष्टीला. एवढंच मला सांगायचंय की असल्या चोऱ्या माऱ्या थांबवा, व्यवस्थित उद्योग करा, तुम्ही स्वतःच्या हिमतीवर मोठं व्हा, एवढंच आम्हाला सांगणं यातून.
नक्कीच एकोणीसशे एकोणऐंशी साली स्थापन झालेल्या काळेश्वरी सहकारी दूध व्यावसायिक संस्था निश्चितपणानं आपण पाहू शकता, आसुगावच्या प्रवेश करण्याच्या प्रवेशद्वारावरतीच या सहकारी संस्थेची पंधरा गुंठे जागा आहे आणि मार्च दोन हजार पंचवीस साली ही जागा अतिशय कवडीमोल किमतीने म्हणजेच जेमतेम एक लाख दराने विक्री केल्याचा आरोप या ठिकाणी सर्व पक्षीय नेते मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे. अतिशय अ, मुख्य चौकातच असलेली ही जागा जवळपास चार ते पाच लाख पेक्षाही जास्त गुंठ्याला भाव असल्याचं या ठिकाणी या सर्वपक्षीय नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. विशेष बाब या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली एकोणीसशे एकोणऐंशी साली श्रीमंत शिवरूपराजे यांचे वय पंधरा असताना ते संस्थापक अ, संस्थेचे संस्थापक कसे झाले आणि या संस्थेचे सचिव त्यांनी आपल्या मुलाला धीरेंद्र राजे यांना कसं बनवलं, हा प्रश्न या ठिकाणी या सर्व पक्षीय नेते मंडळींना विचारलेला आहे. आणि याचमुळे आता श्रीमंत शिवरूपराजे यांना या प्रश्नांची उत्तरं देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आगामी काळामध्ये हा जो पंधरा गुंठ्याचा जो व्यवहार झालेला आहे तो आ- स- जे अ, सभासद असतील, संचालक असतील यांना अंधारात ठेवून आ- हा व्यवहार केल्याचा आरोपही आसोमधील सर्वपक्षीय नेते मंडळी असतील, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला असल्यामुळं फलटण तालुक्यामध्ये याबाबत एकच खळबळ उडणार आहे. याबाबत आता श्रीमंत शिवरूपराजे नाय अ, खर्डेकर यांच्याकडून काय भूमिका स्पष्ट केली जाते हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जे अ, अ, काळेश्वरी सहकारी संस्थेची अ, जागा आहे ती आसुगावच्या मुख्य चौकानजीक पंधरा गुंठे जागा आहे आणि कोणालाही न विचारता, सभासदांना न विचारता या जागेचा अ, परस्पर विक्री झाल्याचा आरोप या ठिकाणी सर्वपक्षीय नेते मंडळींनी या ठिकाणी आणि कवडीमोल किमतीने या जागेचा व्यवहार केल्याचा आरोपही या ठिकाणी सर्वपक्षीय नेते मंडळींनी केलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गड यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी आसू तालुका फलटण.